स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हे धाडसी आणि महान वाक्य कोणाचं आहे हे सांगण्याची गरजच भासत नाही. लोकमान्य bal gangadhar tilak, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील अजरामर नाव, एक जहाल क्रांतिकारी, एक उत्कृष्ट लेखक, संपादक, शिक्षक अशीच लोकमान्य टिळकांची प्रतिमा बनलेली आहे. पण त्यांच्यात दडलेला एक खगोलप्रेमी मात्र या सर्व गोष्टींमुळे झाकोळला गेला. टिळक खगोलशास्त्रातही पारंगत होते. यात त्यांनी संशोधन केलंय, पुस्तकं लिहिली आहेत, याची माहिती फार कमी लोकांना असेल. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण टिळकांनी खगोलशास्त्रात दिलेलं योगदान जाणून घेऊयात. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय गाजावाजा. भारताला तसा महान शास्त्रज्ञांचा वारसा लाभलाय. प्राचीन काळात कणाद, आर्यभट्ट, वराहमिहीर, भास्कराचार्य, ब्रह्मगुप्त असे अनेक महान शास्त्रज्ञ झाले. आर्यभट्ट यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांनी पंधराशे वर्षांपूर्वी पृथ्वीचा परीघ एकोणचाळीस हजार सातशे छत्तीस किमी आहे हे केवळ गणिताने शोधून काढलं होतं. आणि आश्चर्य म्हणजे आजच्या आधुनिक विज्ञानाच्या मोजमापानुसार हाच परीघ एकोणचाळीस हजार आठशे त्रेचाळीस इतका आहे. इतका अचूक उत्तर आर्यभट्ट यांनी त्या काळी मिळवलं हा खरोखर एक अचाटच प्रकार होता. बाराव्या शतकानंतर भारताच्या विज्ञान आणि संशोधन क्षेत्राला उतरती कळाच लागली. मात्र प्राचीन वैज्ञानिकांचा वारसा, त्यांचं संशोधन आणि इतर कार्य काही लोकांनी जिवंत ठेवलं. लोकमान्य टिळकांना वेदांमध्ये असलेल्या खगोलीय उल्लेखांबाबत विशेष कुतूहल होतं. स्वातंत्र्य लढ्यात कार्यरत असतानाच फावल्या वेळात ते खगोलशास्त्राचा अभ्यास करायचे. याच अभ्यासाच्या जोरावर त्यांनी ओरायन आणि the Arctic Home in the Vedas हे दोन खगोलशास्त्र विषयक ग्रंथ लिहिले. याशिवाय वेदांचा काळ व वेदांग ज्योतिष या पुस्तकाद्वारे त्यांनी भारतीय खगोलशास्त्र पद्धतीवर मूळ प्रकाश टाकलाय. ओरायन हा ग्रंथ प्रकाशित झाल्यानंतर जॉन हॉपकिन्स विद्यापीठातील प्रतिष्ठित प्राध्यापक मॉरिस ब्लूमफिल्ड यांनी या ग्रंथाचा गौरव केला होता. Unquestionably the literature sensation of the year असं त्यांनी म्हटलं होतं. याच ग्रंथापासून प्रभावित होऊन पाश्चात्य संस्कृत विद्वान असलेले फ्रेडरिक मॅक्सम्युलर हे टिळकांच्या अगदी जवळ आले. आर्यांचं मूळ काय आहे, वेद कोणत्या काळात लिहिले गेले, आर्य भारतीय आहेत की परदेशी, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी त्यांनी वैदिक साहित्यातील खगोलशास्त्र, भाषाशास्त्र, भूगर्भशास्त्र अशा अनेक शास्त्रांच्या आधारे संशोधन करायला सुरुवात केली. टिळकांनी याच पुराव्यांच्या आधारे आर्य संस्कृती अतिप्राचीन असल्याचं सिद्ध करून दाखवलं. खगोलीय पद्धतीने कालनिर्णय करण्यासाठी ज्योतिषशास्त्रीय घटनांचा सखोल ज्ञान असणं आवश्यक असल्याचं त्यांचं म्हणणं होतं. वैदिक साहित्याचा आणि वेदांग ज्योतिषाचा अभ्यास करून त्यांनी ऋग्वेदाचा काळ इसवी सन पूर्व चार हजार वर्ष म्हणजे जवळपास सहा हजार वर्ष जुना असावा हे त्यांनी सिद्ध केलं. संस्कृत, ग्रीक आणि लॅटिन या भाषांमध्ये फार साम्य असल्यामुळे या तिन्ही भाषा एका अतिप्राचीन भाषेपासून निर्माण झाल्या असाव्यात असा टिळकांचा मतप्रवाह होता. वेद, भारतीय खगोलशास्त्र आणि आपली संस्कृती हे सुद्धा अतिप्राचीन असल्याचं जगभरातील लोकांना समजण्यासाठी हे दोन्ही ग्रंथ त्यांनी इंग्रजीत लिहिले होते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी एकदा he was by nature a scholar and only by necessity a politician असं म्हणत टिळकांचा गौरव केला होता. ओरायन या ग्रंथाचं नाव ठेवण्यामागे फार रोचक कथा आहे. भारतीय खगोलशास्त्रात एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत. यामध्ये ओरायन हे मृग नक्षत्राचं इंग्रजीतलं नाव आहे.
मृगला मृगशीर्ष असंही म्हटलं जातं. मृगशीर्ष हे मार्गशीर्ष महिन्याच्या नावासारखंच भासतं. लोकमान्य टिळक एकदा गीता वाचत असताना भगवान श्रीकृष्ण यांचा एक श्लोक त्यांच्या निदर्शनास आला. यामध्ये श्रीकृष्ण यांनी छंदात गायत्री मी, महिन्यांमध्ये मार्गशीर्ष मी आणि ऋतूंमध्ये वसंत मी असं म्हटलंय. मात्र भारतीय ऋतूंची सुरुवात वसंताने होते आणि महिना चैत्र असतो. मग श्रीकृष्ण मार्गशीर्ष का म्हणाले? या प्रश्नाचं कोडं सोडवता सोडवता दोन वर्षांनी ओरायन हा ग्रंथ तयार झाला. टिळकांचं खगोलशास्त्र हे पूर्णपणे भारतीय तत्वांवर आधारित होतं. ज्याप्रमाणे गणिती समीकरणांच्या आधारे ब्रह्मांडातील अनेक रहस्यमयी कोडी सोडवली गेली, त्याचप्रमाणे ऋग्वेद, वेदांग ज्योतिष आणि इतर वेदांच्या आधारे आपण आपल्या संस्कृतीची कोडी सोडवण्यासाठी त्यांनी परिश्रम केलं आणि ते साध्य करून दाखवलं. भारतीय खगोलशास्त्रीय विद्या शिकण्यासाठी वेदांग ज्योतिष हे पुस्तक किती महत्त्वाचं आहे हे टिळकांनी एकशे तीस वर्षांपूर्वी सांगितलंय. आज अनेक जणांनी याच पुस्तकाच्या आधारे भारतीय खगोलविद्या ज्ञात केली आहे. असं होतं टिळकांचं खगोलशास्त्राचं योगदान. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.